मतदान करण्याचे साहित्य घेऊन निघाले कर्मचारी मतदान केंद्राकडे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात उद्या दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळात मतदान होऊ घातले आहे. जिल्ह्यात एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्र मतदान प्रक्रियेकरिता सज्ज करण्यात आले आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात जिल्ह्यातील सात पैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा यात समावेश आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष यांच्यासह एकूण एकवीस उमेदवार निवडणूक रिंगणात उभे ठाकले आहेत. गुरुवारी व शुक्रवारी निवडणुकीच्या काळात ताब्यात असलेल्या एकूण चाळीस एस टी बसेस, त्रेपन्न जी पी एस यंत्र कार्यरत राहणार आहेत. त्यामुळे कोणती बस कुठे आहे याची माहिती निवडणूक मुख्य कार्यालयाच्या कंट्रोल रूमवर प्राप्त होईल. त्यामुळे कोणती टीम कुठे पोहोचली तसेच कोणते झोनल अधिकारी कुठे आहेत याची माहिती कंट्रोल रूमला कळेल. सोळा मार्च रोजी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आहे. त्यानुसार शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. लोकसभा मतदारसंघासाठी सतरा लाख ब्याऐंशी हजार मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून एक हजार एकशे चार ठिकाणी एक हजार नऊशे बासष्ट मतदान केंद्रांवर हे मतदान होणार आहे. या मतदान प्रक्रियेसाठी जिल्हा निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे, अशी माहिती जिल्हा अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी ही माहिती दिली.
साहित्य वितरण टेबलवर क्रमांक दोनशे त्र्याण्णव केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी यांनी आपलं साहित्य ताब्यात घेण्यासाठी साहित्य वितरण.
केंद्र क्रमांक एक्क्याण्णव चार या केंद्राच्या केंद्राध्यक्ष मतदान अधिकाऱ्यांनी साहित्य ताब्यात घ्यायचं आहे.
सर, तुमचं चालू द्या, तुमचं काम चालू द्या तुम्ही.
टेबल झोनल अधिकारी यांनी आपल्या झोनमधील सर्व केंद्रांनी.
केंद्र क्रमांक अठ्ठावीस अजून साहित्य घेतलेले नाही. सर्व केंद्राध्यक्षांनी आपापल्या केंद्र क्रमांक तीनशे सहा, तीनशे आठ, तीनशे नऊ, केंद्र क्रमांक एकशे बहात्तर आणि एकशे शहात्तर बारा नंबर टेबलवरून तुमचं साहित्य घेऊन जायचं आहे.
आज चला इकडे दिसले पाहिजे. राम राम. चला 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 चला. हम्म. हा काय?
सर, अं, उद्याच्या मतदानाची ते, तयारी कशी आहे प्रशासनाची आणि उद्याच्या मतदानासाठी आपण काय आवाहन करणार? आवाहन करणार, आपण काय तयारी केली, काय इंतजाम केले? रेडी.
पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता उद्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाकरिता पाच बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सतरा लाख ब्याऐंशी हजार इतके मतदार असून ते उद्या या मतदानाच्या दिवशी आपलं बहुमूल्य मत देणार आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने सर्व प्रकारची तयारी पूर्ण केली असून हे मतदान जिल्ह्यातील एकूण एक हजार नऊशे बासष्ट इतक्या मतदान केंद्रांवरती पार पाडले जाणार आहे. यामध्ये छप्पन्न आदर्श पोलिंग स्टेशन देखील असून उरलेले जे काही पोलिंग स्टेशन्स आहेत त्या सर्व पोलिंग स्टेशनवरती देखील अतिरिक्त सर्व प्रकारच्या अत्यावश्यक सोयीसुविधा मतदारांकरिता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विशेषतः दिव्यांगांकरिता त्यांना आवश्यक असलेले wheel wheelchair, pick and drop facility, व्हॉलेंटिअरची मदत इत्यादी देखील सुविधा आपण उपलब्ध करून देत आहोत. याशिवाय क्युलेस म्हणजेच रांग विरहित मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी देखील टोकन पद्धतीचा अवलंब केला जाणार आहे, जेणेकरून एकाच वेळेला मोठ्या संख्येने मतदार रांगेमध्ये उभे राहण्याची आवश्यकता राहणार नाही. जे मतदार मोठ्या संख्येने मतदान केंद्रावरती जेव्हा येतील त्यावेळेला त्यांना टोकन देऊन अतिरिक्त नजीकच्या खोलीमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा बैठक व्यवस्थेसह त्यांना ती उपलब्ध करून दिली जाणार आहे, जेणेकरून त्यांना उष्णतेचा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. याशिवाय महिलांच्याकरिता आणि गरोदर मातांकरिता देखील विशेष आपण सोयीसुविधा देऊ केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांची देखील तितकीच आपण महत्त्वपूर्ण काळजी घेत आहोत, जेणेकरून कोणालाही नाहक त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. आपल्या इथे जवळपास पंधरा हजारच्या आजूबाजूला सर्व अधिकारी कर्मचारी उद्या कार्यरत असणार असून त्यांना देखील त्यांचा अधिकार बजावता यावा याच्याकरिता देखील त्यांना विशेष प्रमाणपत्र देऊन ते देखील उद्या जिथे त्यांची नियुक्ती असेल त्या ठिकाणी आपलं बहुमूल्य मत ते देऊ शकणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने आणि मोठ्या उत्साहात आपल्याला हा लोकशाहीचा सण साजरा होणार आहे आणि आपल्यामार्फत सर्व मी मतदारांना जिल्ह्यातील आवाहन करू इच्छितो की न चुकता पाच वर्षातून आपल्याला हा जो काही मिळणारा एकमेव जो अधिकार आहे तो सर्वांनी बजावावा, अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना मी विनंती करतो.
सर, व्ही व्ही पॅट संदर्भात ती मतमोजणी होणार आहे आणि ती सार्वजनिक ठिकाणी दाखवली जाणार
व्ही व्ही पॅट किंवा अन्य मतमोजणीच्या संदर्भात भारत निवडणूक आयोगाने जे मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्याच्याप्रमाणेच संपूर्ण मतमोजणीचा कार्यक्रम दिनांक चार जून रोजी आपला I T I Malkapur road Buldhana येथे सकाळी आठ वाजल्यापासून तो पार पाडली जाणार आहे आणि जे मार्गदर्शक सूचना आहेत त्याच्याप्रमाणेच ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडली जाणार आहे.
आहे. साहेब, मतदान साहित्य आज किती वाजेपर्यंत आणि केव्हा पोहोचणार?
आता मतदान साहित्य वितरित करण्यासाठी आपल्या सर्व सहा जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदार क्षेत्रनिहाय वाटप करण्यासाठीचं कामकाज अगोदरच आपण चालू केलेलं आहे आणि तिथे प्रशिक्षण देखील शेवटचं तिसऱ्या टप्प्यातील आयोजित केलं असून तिथे प्रशिक्षण आणि प्रशिक्षणानंतर सर्वांना साहित्य वाटप केलं जाईल आणि ते सर्वजण पोलिंग स्टेशनवरती संध्याकाळपर्यंत ते पोचतील आणि उद्या सकाळी साडेपाच वाजता प्रथमतः मॉकपोल घेऊन सात वाजता प्रत्यक्षात निवडणुकीसाठीचं मतदान चालू होईल.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.